Bhumika.
सगळ्यांनी टाळ्या वाजवून आपण स्वागत करूया. आत्ताच प्रजासत्ताक दिनानिमित्त सुप्रसिद्ध अभिनेते विवेक जयंत यांच्या हस्ते नुकताच ध्वजारोहणाचा कार्यक्रम संपन्न झालेला आहे. सोसायटीच्या सदस्यांसाठी अल्पोपहाराचा कार्यक्रम आहे. आता आपल्याला देशभक्तीपर गाण्यांचा कार्यक्रम ऐकायचा आहे. हा, सुरू करा.
हॅलो, हा बोलतोय. रिॲक्शन? हां, किती फॉलोअर्स आहे? बर, ठीक आहे, करूया ना. हां, कर रेकॉर्ड. अहो, पितृसत्ताक नाही, प्रजासत्ताक. लोक मारतील मला. हां, रेडी. प्रजासत्ताक दिन म्हणजे नागरिक असण्याचा उत्सव, आनंदाचा सण. लहानपणी रिपब्लिक डे परेड बघायचो ना, त्यानंतर मग देशभक्तीपर चित्रपट, तिरंगा, बॉर्डर वगैरे, धमाल असायची. इनफॅक्ट माझ्या करिअरची सुरुवातच 26 जानेवारीच्या शोभायात्रांमधनं झाली. त्यामुळे त्याचं आणि माझं एक वेगळंच नातं आहे. हो हो, एकदा गांधी केले होते, एकदा सावरकर. अहो, कॉमेडी आठवण कशी सांगू? एकदा मी 16 जिलब्या खाल्ल्या होत्या, वाड्यात स्पर्धा होती तेव्हा.
जिलब्या.
हा, ओके, thank you. Video तुम्ही काही घोड्यावरच असता का? पाठवतो पाठवतो. एक हो, तो रिंग लाईट ऑन कर ना, आपण एक रिॲक्शन रेकॉर्ड करू, बाईट.
1000 रुपये transfer charges.
Yes, come on.
नमस्कार, मी विवेक जैन. तुम्हाला आणि तुमच्या कुटुंबियांना प्रजासत्ताक दिनाच्या मनपूर्वक शुभेच्छा. भारतीय संविधानानं दिलेला स्वातंत्र्य, समता आणि बंधुता याचा विचार आपण प्रत्येकानं अनुभवूया. भारताचा प्रजासत्ताक चिरायू हो. भारत माता की जय. नाईस.
आमच्या ॲनिमल रेस्क्यू टीमसाठी बाईट डे म्हटलं तर केवढा स्नॉबी वागलास.
ए कुहू, तू ना इंग्लिश आणि पटकन असं एकदम बोलू नकोस, मला कळायला खूप वेळ लागतो.
नाहीच दिलास ना पण तू.
त्यावेळेला मी कोकणात शूटिंग करत होतो, तिथे नेटवर्क नव्हतं. आत्ता शूट करू का बाईट?
आत्ता कोणाला दाखवू? पकडलेल्या सापांना?
ए फिदी फिदी, चपात्या 8 आहेत, भाजी फ्रीज मध्ये आहे आणि तव्यावर नको गरम करू, ती करपून जाईल.
मी नाहीये.
दादा, ही घरात जेवती ना?
येस, प्रोव्हाइडेड भाजी काय, कोबी वगैरे नसते खात मी. आणि त्याला काय विचारतेस, तो कुठे जेवतो?
ह्या पोरी म्हणजे काय बोलायची सोय नाही. आमची अंता पण ही भाजी न ग ती भाजी न काही खात नाही.
हम्म
तुझ्या टॉप पण गळून पडतात तिच्या खांद्यात. दादा, आता किती दिवस आहे तुमचा मुक्काम?
हम्म मी आहे 2 दिवस.
मुंबई काय म्हणती?
बरी आहे. तुमच्याकडे ठीक आहे ना सगळं?
हा, ठीकच आहे. आता आज काय 26 जानेवारी, त्या आजच्या कार्यक्रमाच्या मांडवाचे बांबू चालेल दारात.
बापरे.
सकाळपासून डापचूप डापचूप चालू आहे.
ढापचूप ढापचूप.
हा, सगळं हात आहे का माझं त्या पिकरनी. बरं, येते मी.
हम्म
लिफ्टने जा हा शांताबाई.
गप ग.
बाबा या घाबरतात एकट्या लिफ्टने जायला.
हम्म हो
नाही व दादा, चाललं पण होतं तेवढंच. डॉक्टर तर म्हणले रिवर्स मध्ये जिने उतरा.
घ्या.
हा, उतरा उतरा.
ऐ मेरे वतन के लोगों,
अरे यार, या लोकांना ना माईक द्यायचा अवकाश, फुल लचकेच तोडतात त्या माईकचे आणि कानाचे पण. नो वे बाबा, बोधनकर काकू गातायत.
वाव.
त्या बोधनकर काकू असल्या डेंजर आहेत ना, कधीही बघितलं की कुहू मोठी झाली, कुहू मोठी झाली. अरे मग काय फ्रीज होणार होते का मी बालपणात? रिडेव्हलपमेंट झाल्यापासून तरी मला वाटलं होतं की चेंज होईल, but no, same old look, same old song, same old shit. Nostalgia is so overrated. बाबा, 2000च्या आधीचं सगळं डिलीट मारता येईल का? नाही, पण मग तुम्ही कशावर गप्पा मारणार ना तासन तास?
नाही नाही, चालायचंच. काय कम्युनिटी म्हटलं की एकमेकांना सांभाळून घ्यायला लागतं, एकमेकांच्या आवडीनिवडी बघायला लागतात. तुम्हाला जेन झींना कळणार नाहीये.
अच्छा,
त्यासाठी अशा काळात जन्माला यायला लागतं जो नुसता नंतर आठवला तरी खूप भारी वाटतं. सॅव्हेज.
हा, तुझं बरं आहे, मुंबईला बॅचलर सारखं राहायचं आणि इथे येऊन आम्हाला शिकवायचं. माझे असे 2-3 शब्द ऐकून बोललास म्हणजे लगेच यंग झालास असं होत नाही.
थांब, तुझ्या ना नेक्स्ट इंटरव्ह्यूला मी सांगणार आहे, तू पहिल्यांदा सॅवेजला सुएज म्हणाला होतास.
ए ए, नाही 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 नाही.
आई, welcome back.
या मामा.
सुप्रभात.
अरे गुंडा मामा,
शांताबाई, भाज्या आत ठेवा आणि चक्कावर जाऊ द्या.
तू काय आम्हाला प्रजासत्ताक दिनाला उठवायला आलायस का? ए मामा यायचा आम्हाला उठवायला अगदी कॉलेज पर्यंत.
अरे मंडईतून येत होतो तर समोर रणरागिणी अशी टेम्पोवर चढून बसलेली दिसली.
हा,
अरे मंडईच्या बाहेर उचललीच टू व्हीलर.
बया, 26 जानेवारीला.
26 जानेवारी वगैरे सगळं आपलं, त्यांची दिवाळीच. मग काय, मग मी सरळ माझ्या त्या टू व्हीलरवर जाऊन बसले आणि म्हटलं मी मान्यच करणार नाही की मी नो पार्किंगला गाडी लावली येते.
करेक्ट,
मला खाली उतरून फोटो बिटो बघितला तर तुझा फोटो दाखवला.
शाबास.
सोडला ना मग?
हो, हवालदार म्हणला आपण या असल्या सिरियल नाही पाहत.
मग
मग काय, मग मी तोडगा काढला. म्हटलं आरक्षित जागेच्या फलकावरून एका विमनस्क अवस्थेतल्या स्त्रीशी हुज्जत घालून तिची दुचाकी हिसकावून बळजबरीने स्वतःचा फायदा करून घेणं तुम्हाला शोभत नाही.
वा,
हा जो गणवेश परिधान केलेला आहे हा जनसेवेसाठी आहे, विसरू नका. उद्या याची जर कोणी चित्रफीत काढली आणि त्याचे रूपांतर जर जनक्षोभात झाले तर केवढ्याला पडेल.
चित्रफीत म्हणजे?
चित्रफीत म्हणजे रील रील.
ओ वाव, काय रील होईल ना. टेम्पो, त्यावर स्कूटी, त्यावर आई.
कल्पनेनेच घाबरले ते.
कल्पनेपेक्षा मामाच्या मराठीला घाबरले असतील.
हा, मग उल्का म्हणाली, मामा चला घरी चहा पिऊन जा. म्हटलं चला, नाहीतरी भाचा मामाला विसरलाय, माहिती आहे मला.
नाही,
आता त्याची बायको आग्रह करते तर चला.
काय मामा. शांताबाई चहा
धन्यवाद.
करते की.
पिणार का? कुहू चहा करणार आहे आज.
हं? ए काय यार आई, तू
चला
वा वा वा.
का काय?
करायचा का? ए ए ए, अजिबात जर बाईंना विचारलं हे कुठे आणि ते कुठे तर परीक्षा असं समज आणि कर चल. शांताबाई तुम्ही बसा या.
हा प्रयोग आमच्यावर करण्याचे प्रयोजन.
अरे तू मदत केल्याबद्दल अद्दल नको तुला घडायला.
शांताबाई फक्त बसा असं म्हणते मी.
असं रिकाम्या हाती बसायला बरं नाही वाटत कोथिंबीर निवड.
हात बांधू का तुमचे आता? काल कॅट फिल्टर करू लास्ट टाइम सारखं.
ए काय पण करतीस बाई त्या मोबाईल वरती.
मग काय नटवर्य, नवीन काय उपक्रम?
नाही, आधीची सिरियल आत्ताच संपली.
ती बंद पडली तीच ना. अरे नायक नकटा होता त्याचा, बंद पडणारच होती ती. अरे काय ती नाव, काय ते चेहरे.
नाही, आता एक नवीन क्राईम शो चाललाय, शिवाय शोध मोहीम चालूच आहे.
आम्ही फक्त आई कुठे जात नाही पा.
वा.
आई कशी असावी अशीच, सोशिक, सात्विक आणि सोजवळ. उल्का कालचा भाग मात्र पाहायचा राहिला
अहो काल त्या सुहासची प्लास्टिक सर्जरी झाली ना, झोपताना एक सुहास, उठताना वेगळाच.
हो का?
अरे चॅनलशी भांडण झालं त्याचं, काढला त्याला.
या
हॅलो, हा बोलतोय. कोणी दिला नंबर? हा, हो हो, क्राईम शो चाललाय. पोलीस पोलीस, हो. नाही, 4 युनिट असतात. हो, तो रिहर्सलचा भाग आहे. हा, तू काय इंटर्नशिप करतोयस का? हा, कुठली आहे सिरियल? होय, मग दे त्याला, दे दे फोन दे. बोल रे माव्या. ए माव्या, तू एक तर थुंक नाही तर बोल. हा हा, कुठलं चॅनल आहे? हे बघ, मी 6 दिवस क्राईम शोला दिलेले आहेत आणि शनिवार रविवार नाटक, बाकी मी फ्री आहे. स्क्रीन टेस्ट कोणाचा रोल आहे? कोणाचा? नाही, मला का प्रॉब्लेम असेल? नाही, पण तुम्ही चॅनलला विचारा. हो म्हणाले. मग माझा लुक अच्छा AI मध्ये करून पाहिला, असंही असतं का? नाही, मग म्हणजे नंतर मला शूटिंगला बोलवणार आहेत ना का AIच? हा, वा, ओके, हो हो, कळव मला, बाय.
काय रे?
अरे, नवीन सिरियलसाठी फोन होता मास्टर स्ट्रोक प्रोडक्शन्स मधनं.
अरे वा,
ए नाईट शिफ्ट नको तर फार तुझी उष्णता वाढते.
अरे,
अरे सॉरी, कुठला रोल आहे?
मेन रोल आहे.
प्रमुख भूमिका अप्रतिम. पायगुण बघा मामाचा.
बस, ओके, thank you.
आपण आता खाली.